साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा, माननीय महादेवजी जानकर, माजी कॅबिनेट मंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष यांची मागणी.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावं अशी देखील आमची मागणी आहे. आणि आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा यांना आम्ही विनंती करतो की अण्णा लोकशाही लोकशाही संत श्रेष्ठ अण्णा अण्णा अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावं या मताशी राष्ट्रीय समाज पक्ष आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे आरक्षणाचं चाललेलं आहे ते मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. फक्त ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला द्यावं हे नम्र आव्हान राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोनों आणि पंतप्रधान यांना देखील राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आव्हान आहे तसं. आणि आता सध्याला राजकीय म्हणचाल तर आज सत्तेत कोण आहे आणि विरोधात कोण आहे हे लोकांना काही समजेना, म्हणून आम्ही स्वतःच आमचं राष्ट्रीय समाज पक्षाचं संघटनेवर आम्ही बळ दिलेलं आहे. संघटन कसं वाढवता येईल, आपला बहुजन समाज नुसतं मागत करायची यादीत बसतो, देणार करायच्या यादीत बसायचं असेल तर तुम्हाला संघटनेवर काम करावं लागेल. संघटन वाढलं पाहिजे. बूथपासून बूथ रचना, वार्ड रचना, गण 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 आणि गट वाईज, लोकसभा वाईज, विधानसभा वाईज ही माणसांची निर्मिती करण्याची भूमिका केली पाहिजे. त्या लोकांना जाऊन समजून सांगितलं पाहिजे. महिला बचत गट असेल, कर्मचारी असतील, युवक असतील, विद्यार्थी असतील, कॉलेजेस असतील, इथं आपल्या कार्यकर्त्यांनी जाऊन राष्ट्रीय समाज पक्षाची बांधणी केली पाहिजे. महात्मा फुलेच्या विचाराचा पक्ष, स्वामी विवेकानंदाच्या विचारधाराचा पक्ष, अशा माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका जर तयार केली तर एक दिवस हा समाज शासनकर्ता समाज बनल्याशिवाय राहणार नाही, असं मला आपल्याला कळकळीने सांगू वाटतंय. तमाम जनतेला माझी अपेक्षा हे आहे की बळीराजाचं राज्य यावं, त्यांच्या हिताचं राज्य यावं, यासाठी आपण प्रयत्न करावा. आणि मी एवढं सांगू इच्छितो की छोटी छोटी राज्य व्हावीत असं बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती, त्यातून त्या भागाचा विकास होईल. तर विदर्भाची बऱ्याच दिवसाची कृषीची मागणी असेल तर ते जनतेला पटलं पाहिजे, जनतेला लायक मान्य असेल तर. म्हणून विदर्भाचा स्पेशल जर विदर्भ झाला तर त्याला राष्ट्रीय समाज पक्षाचा जाहीर पाठिंबा आहे, एवढा आपल्या माध्यमातून नम्र विनंती करतो. आणि आपण जी चॅनलच्या माध्यमातून मुलाखत घेण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो. Thank you. जय महाराष्ट्र. आभारी आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.